अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर या ठिकाणी अ, जे काही येलवर्ग पिकं असतील किंवा टमाटो असतील, अ, याला बांधण्याकरता जो काही तार वापरतो त्याला ताण देण्यासाठी अ, फार शेतकऱ्यांना अडचण जात असते, अ, जास्त लेबरची गरज असते. तर त्याची त्यासाठी आपण एक जुगाड केलेला आहे अ, तार ताणण्यासाठी. या पद्धतीनं आपण जर स्ट्रक्चर करत असाल तर याच्या सहाय्यानं आपण अ, तो तार ताणू शकतो. तर त्यासाठी काय लागणार आहे आपल्याला, एक आपल्याला त्याला भास ते ढोराला बांधतो ते गज, अ, जे काय आपली सबल आहे आणि जो काही टमाटे ताराला बांधतो ते तार, तर ते काम कसं करतं, तर या ठिकाणी हे काही गज जे आहे ते या ठिकाणी आपल्या या जखमीमध्ये असा अडकून द्यायचा अशा पद्धतीनं. त्या पद्धतीनं हे अडकून दिल्यानंतर याला वळण्यासाठी ताण देण्यासाठी फार सोपं जातं. हे असं लावल्याच्या नंतर या ठिकाणी अशी सबल राहून घ्यायची पूर्ण, आणि या ठिकाणी अशा पद्धतीने आपण जितका पाहिजे तितका या ठिकाणी ताण देऊ शकतो. बघू शकता तुम्ही त्या ठिकाणी किती ताणलेलं आहे. अशा पद्धतीने आपला जुगाड कसा वाटला कमी करून नक्की कळवा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्याचा फायदा होईल. धन्यवाद.